राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. आता आम्ही पोहोचलोय बँड्रा टर्मिनसला. सगळेजण उतरले सकाळी सहा वाजता. आता मी चाललोय सी एस एम टी ला. सी एस एम टी वरून माझी गाडी आहे डायरेक्ट मनमाडला जायला. हे सगळे जाणार आहे इथून पुण्याला. काय करतोय? रील काढायचा विचार चालू आहे, पण अजून शोधू राहिले कोणती रील काढायची. ट्रेनचा प्रवास लय भारी आहे बाबा. झोपून येतं माणूस निवांत, झोप बी होती, थकत पण नाही आणि प्रवास पण निवांत होतो, जास्त आदळआपट होत नाही. आता हळूहळू गर्दी व्हायला लागली, मला तर भीती वाटते बाबा गर्दीची लय. एकदा करून दाखवा. रीलची प्रॅक्टिस चालू आहे इथं. बस एवढंच करायचं. एक ट्राय करू, एक ट्राय करू, एक ट्राय पहिला करू, मग अपडेट करू. करून दाखव, करून दाखव ना तू एकदा.
मध्ये बाहेर
बस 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 बस, कोणी कुठे फिरा.
नाही नाही,
डावीकडे तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. आता व्हिडिओ काढून झालाय, लय मस्त व्हिडिओ आलाय, रील मध्ये दिसून जाईल. पोरांमध्ये इतकं टॅलेंट आहे, एकाच टेक मध्ये रील पूर्ण झाली डायरेक्ट. बिहाइंड the scene साठी कॅमेरा दिला होता मी, पण काय आलंच नाही त्याच्यात मजेदार. आता चाललोय आम्ही दादरला जायचंय, त्याच्यासाठी विचारतोय, खालून चाललोय. हे बघ इथं कुलींसाठी गाडी पण आहे डायरेक्ट इलेक्ट्रिक. एक दोन तीन चार. बांद्रा टर्मिनस वरून बांद्रा लोकलला जायचं, लोकल वरून दादरला जायचं, दादर वरून सी एस एम टी ला जायचं. यार लय कुठं नाही राव. जॅकेट काढून ठेवलं, लय गरम व्हायला लागलं इथं. बाहेर आल्या आल्या उकडायला लागतं लगेच मुंबईमध्ये. आमच्यातले एकालाच माहिती आहे फक्त कुठून कुठं जायचं. ते म्हणतं चला चला, फक्त चला, कुठं जायचंय कोणाला सांगत नाही. लोकल आता.
चर्चगेटच आहे पकड.
थांबायची वाट पाहतोय, थांबा नसती. लोकल सीन्स आलं दादर लगेच दोन मिनिटात दादर. सकाळी सकाळी म्हणून एवढी कमी गर्दी आहे, नाही तर लई गर्दी असणार आहे. आज त्याच्यात सुट्टी पण आहे ना गांधी जयंतीची. इथून एलिव्हेटर पण आहे. कुठं पण जा, मुंबईत आलं की दादरला यावंच लागणार आहे असं म्हणते सगळी. आता आम्हाला त्या साईडने उतरलो, आता त्या लाईनला जायचंय. ईस्टनी उतरलो, वेस्टला जायचंय. आणि इथंच गर्दी आहे बरं का, दादरला लई गर्दी राहते. मी माझ्या मेन्सच्या पेपरला आलो होतो, मलाच कळलं नाही मी कधी बाहेर गेलो. उतरलो ट्रेन मधून, सीड्या कधी चढलो बाहेर कधी आलो मलाच कळलं नाही, एवढी गर्दी. लय मोठं स्टेशन आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक नऊ वर आलेली लोकल सहा वाजून एकतीस मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
बघा गाईज, मस्त ट्रिप झाली.
प्लॅटफॉर्म क्रमांक
चलो भेटू पुढच्या ट्रिपला आता. चला जोशी जोसेफ, चला चल चल चला मामा, चल हे जातो मी. हा चलो बाय. चला आता माझी ट्रेन येणार आहे नऊ नंबर प्लॅटफॉर्म वरती. मी जातो तिथून, यांना सोडलं मी आता. बाय. जणांना विचारून व्हेरीफाय करून घेतलं इथंच येणार आहे का. स्लो ट्रेन येते आता, स्लो लोकल सीएसएमटी ला जाण्यासाठी. तिला मला आरामात बसता येते त्याच्यात. पोहोचलो आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. लय मोठं स्टेशन आहे हे बघा. उतरून दाखवतो. मध्ये ब्लॉगच नाही केला कारण मला लय भीती वाटली बसायच्या वेळेस. आणि मी फर्स्ट क्लास मध्ये बसून प्रवास केलाय, कारण जिथं गर्दी कमी तिथे जाऊन उभं राहिलो, गर्दी त्यालाच कमी होती. उतरलो आता ट्रेन मधून. जाऊन मला तिकीट काढायचंय पहिले आणि मग परत प्लॅटफॉर्म शोधायचा, कुठल्या प्लॅटफॉर्म वरती ट्रेन येणार आहे, आणि मग जाऊन बसायचं तिथं. एवढं काम आहे मला अर्ध्या तासात. हे बघा हे स्टेशन सगळ्यात जुनं स्टेशन आहे. इथंच सव्वीस अकराचा हल्ला पण झाला होता. हे बघा आता मी जाऊन पहिले तिकीट बुक करतो बाबा, मग बाकीचं दाखवतो. बुक करतो तिकडं ऑनलाईन पण करते, तर त्यांनी मशीन लावलेले, पण मला काही जमत नाही ते, आणि त्याचं होतं का नाही ते पण मला माहीत नाही. मग इथून आपले ट्रॅडिशनल पद्धत ते विकणारे बघा डोक्यावर पाट्या घेऊन उभे. तिकीट घेतलंय मनमाडचं, प्लॅटफॉर्म नंबर पंधरावर येणार आहे. पहिले प्लॅटफॉर्म नंबर पंधरा शोधतो कुठून जायचं इथं. हे बघा इकडं ऑनलाईन तिकीट बुक करतो त्या मशीनमधून. हे बघा, हे पोरी बघा इथे येऊन मेकअप करते. पोरींना कुठं पण जाऊ मेकअपच करायचं असते. पर सत्तर पंधराकडे जाण्याचा रस्ता हा सरळ आहे. असं पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं मी, त्यांनी सांगितलं असं सरळ जाय, मग मी सरळ चाललोय. नुसती पळपळ आहे लोकांमध्ये बरं का मुंबईला. मुंबईच्या लोकांमध्ये नुसती पळपळ आहे, नुसती जायगा आहे. जे जे ज्याच्या ज्याच्या ट्रेन पकडायमध्ये त्याच्या त्याच्या याच्यात बिझी आहे. कोणी कोणावर लक्ष देत नाही, काही नाही. कोण काय करू राहिलं शेजारी काही घेणं नाही कोणाला, जज करत नाही, काही नाही काही नाही. जे ते आपलं आपलं काम करते, आपल्या आपल्या गाड्या शोधायमध्ये बिझी असतं. बघा इकडं किती गर्दी आहे. प्लॅटफॉर्म नंबर पंधरा लिहिलंय, इकडे जावं लागेल. आता चालली ही ट्रेन. मनमाडमध्ये उतरलोय मी. पाच वाजता साडेआठ वाजता बसलो, एक वाजता उतरलो आणि कंटिन्यू उभा आहे मी, कंटिन्यू उभा राहायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी काय सांगावं तुम्हाला. लय भंगार एक्सपिरियन्स होता या ट्रेन मधला. गर्दीच एवढी आहे, मी म्हणतो Thanosला बोलवायला पाहिजे दोन चार दिवस, आणि त्याच्याकडून तीन चार वेळा चुटकी वाजून घ्यायला पाहिजे भारतात. हे आहे मनमाड स्टेशन, प्लॅटफॉर्म नंबर दोन, तिकडे एक, तिकडे तीन. मोठं जंक्शन आहे, मनमाड जंक्शन आहे, स्टेशन नाहीये. तांदवाडी फाट्यावर उतरलोय, छोट्या हत्तीमध्ये आलोय. इथं गंधादा येऊन उभा आहे. अयो कार घेऊन आला बब्बो. ठीक आहे. बापरे एवढी सेवा. फायनली घरी येऊन आंघोळ बिंघोळ झाली. सगळी एक्साइटमेंट गणूभाऊच्या मोबाईलवर कैद झाली, म्हणजे गणूभाऊच्या ब्लॉगमध्ये. मम्मी काय वाचते?
काय नाही, आता उद्यापासून नवरात्र सुरुवात झाले ना, हे सप्तशतीचे पाठ करायचे आहे ना, त्याचं पाहू राहिले कसं वाचायचं काय वाचायचं
हा का? हा हो का?
तयारी.
जेवायचं?
ड्रेस आवडला का?
जेवण कर. हा मस्त. जेवण कर. टॉप टॉप आहे.
टॉप टॉप आहे ना? तुला मम्मी सावडी साडी आवडली का?
एकच नंबर, लई मस्त.
सगळ्यात जास्त काय आवड साडे काय सगळ्यात जास्त काय आवडलं तुला?
पाय श्रुतीला तर लईच आवड. साडी आणि डुमीचं फ्रॉक.
हा का? तुला काय आवडलं सगळ्यात जास्त?
मला साडी जास्त आवडते, पण ड्रेस पण आवडले.
हा का? मला फ्रॉक घातली आहे आम्ही, तिच्यासाठी फ्रॉक आणली होती मी.
हे बघ,
तुम्हाला नाही घातली, काय घातलं ते घालायची सवय नाही ना.
इकडं पाय, उभी राय, उभी राय.
हे तुम्हाला आणलंय ना, छान आहे.
इकडे इकडे उभी राह,
ओळखू नाही येते मी कोण आहे.
टॉप आहे, टॉप टॉप आहे.
उभी राह इकडे. हा, उभी राह पाय. तेव्हा उभी राह म्हणलं पाय.
ओ ओ कशी आहे फ्रॉक?
कॉलेज आहे का दोन्ही पण? हा.
दोन दात कुठं चालले सशासारखे?
बाई काय नाही झगे आणले.
हा,
मी म्हणलं त्याला झगे आणली.
मी म्हणले मग काय झगे आणले.
फर्स्ट ट्रायल झाली, आता सेकंड ट्रायल साठी कपडे काढताय तिचे.
काय करते?
दुसरा ड्रेस घालायचं काम चालू आहे.
ए बोली
दुसरा आहे घागरा आणि चोली
आ
पिन लावून दे, पिन लावून दे.
गुजराती.
काय घातलंय?
आता
ए पायल,
हा
दांडियांचा सीझन चालू होईल ना,
तिला तिच्याकडे आता त्या पिन लावून दे
हा
त्याच्यामुळे आणलंय तिला.
थोड्या.
काढा ते. हे बाय, आता मला स्कर्ट घालणार आहे.
आता घागरा घागरा घागरा, स्कर्ट नाही, घागरा.
स्कर्ट धर धर धर. काय चाललंय इंग्रजी इंग्रजी कपडे.
अयो, हे लय सोपं आहे बाई घालायला. अयो अयो अयो.
आयो, हे काय म्हणा?
धर, पिन लाव, पिन लाव,
कसं आहे कसं आहे?
लाव
तिला मोकळं सोडा एक मिनिट,
कंगवा द्या तिथून. दीदी कंगवा घ्या.
काय गरज नाही कंगवायची, अशीच लय मस्त दिसती.
आहो आहो घ्या हो. आले का वाव,
अरे रे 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 रे, ओढणी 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 ओढणी.
ओढणी राहिली ना.
ओढणी महत्वाची.
अगं राधा राधा, अगं राधा बसू नको.
अगो बाई,
आ ती फेकली
काय म्हणते असं ठेवून.
फेकली फेकली. कसं आहे तिला, तिला लय इरिटेट होतंय बरं का ती काढायला.
काय हे?
ते एवढं कधी घालेल नाही ना.
ए डुमा.
उभी राहिली कोणी नाही.
कोणी नाही पाहिली डुमा उभी राहिली.
दी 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 दी.
मिठू मिठू.
बाई, हा काय प्रकार?
तुम्हाला हा ड्रेस आवडलेला नाही, तोच आवडलाय. हा दिला का हा फेकून देते.
त्याच्याकडे पाहते.
तो दिला का तो ते जवळ घेते. तो तो मऊ मऊ आहे ना त्याच्यामुळं.
हा पण
ते
इकडं पाय ना.
घालून आली पूर्ण दांडिया खेळायला डायरेक्ट.
मस्त हा?
दांड्या खेळू राहिली. हा ना, हा ना,
अरे देवा.
नाचा.
मिठू मिठू
काय
मिठू मिठू.
डोमाचा फोटोशूट चालू आहे इथं.
अरे हे घ्या ना. ते निघेल पाहू काय.
ते निकेलच काढून राहिली ती कुडीची.
अहो नीट लावलं नाही हो.
उलटा द्या तुम्ही ते.
अरे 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 कुठं चालली, कुठं चालली?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. असेच रोज नवीन व्हिडिओ बघत राहा.